ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोडोली शिवप्रतिष्ठानच्या वतीनं दुर्गा दौड. कोडोली तालुका पन्हाळा येथील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं नवरात्र उत्सव निमित्त दरवर्षीप्रमाणे दुर्गा मातेची आराधना करण्यासाठी दुर्गा दौड आयोजित केली जाते. दरवर्षी सलग 9 दिवस ही दौड आयोजित केली जाते, परंतु यावर्षी नवरात्र उत्सव 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असे 11 दिवस हा उत्सव असल्याने सलग 10 दिवस खंडेनवमीपर्यंत ही दौड आयोजित केली आहे.
दौड पहाटे 5:30 वाजता सुरू होऊन हातात भगवा ध्वज, मुखात देशभक्तीपर गीत व छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा जयघोष करत 200 कार्यकर्त्यांची दौड गल्लीबोळातून पुढे जात असते. ठिकठिकाणी त्यांचे महिला व पुरुषांच्या वतीनं औक्षण व पूजन केलं जातं. संपूर्ण कोडोली गावात रोज एका प्रभागात साधारणपणे 5 किलोमीटर अंतर पार करून ही दौड मुख्य मार्गावरील लक्ष्मी मंदिर येथे सकाळी 7:30 वाजता पोहोचते व आरती करून तिची सांगता केली जाते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोडोलीचे सरपंच शंकर पाटील, विजय पाटील, रामदास पाटील, बाजीराव केकरे, डॉक्टर अभिजित पाटील, संतोष साळोखे, राजू पाटील, विलास माने व इतर लहान थोर 200 कार्यकर्ते या दौडीत सामील होऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही दुर्गा दौड आयोजित केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विलास पाटील, कोडोली.